पनवेल अशी सुंदर शर्यत मैदानाच्या आतमध्ये.
डीमार्टची थोडी तरी गोरी गोरी माणसं आल्या 100% तर रील स्टार आयडी सांग बाबा, आयडी सांग. आणि समोर बघू शकता महान भारत केसरी हरण्याचा तार.
कधी जशी 26 जानेवारीला बकासूर संघ झाली तशी शर्यत आज जर झाली तर टॉपची असेल, नाहीतर उद्या बैल मैदानाला पुण्याला पालाला आहे तिथं पालेल.
खुद के दम पे खड़ा होने समझ गए क्या?
दोन टाइम हिंदकेसरी आहे.
हिंदकेसरी.
हा, पेटगावच्या मैदानात आदातपणात जिथे महिला हिंदकेसरी झालेला तिथे याने माझा नंबर काढलेला.
मग येशील का पुढच्या आलेला वापस?
आलो ते टाइम नसतो ना भाऊ.
हा, अरे काय जायला टाइम डिमांड मध्ये पिझ्झाच्या भाकरी उचलला ते.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
आदात पासून तो घोड्याचाच पळतो, पण एक पण शरीरात हरलेला नाही.
म्हणजे एक पण गुलाल अजून परत पडला नाही, एक पण नाही.
Parth wayle तर त्या चॅनलला जास्त बघा, सबस्क्राईब करा, भावासला पुरं पाठवा लवकरात लवकर.
तर नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, जसं तुम्हाला बोललो गेल्या व्हिडिओमध्ये की बोनीलीच्या अड्ड्यात जाणार आहोत आपण, राज भारी भारी मोठी मोठी टॉपची बैलं येणार आहेत, तर त्यासाठी आलो आपण डायरेक्ट कव्हर करण्यासाठी ना. आपल्यासोबत प्रवीण गुरुनाथ गायकवाड, सो समजावं असा टॅग ठेवणारा प्रवीण गुरुनाथ गायकवाड, आणि आपल्यासोबत आज बारक्या बारक्या भाई पण आपला ब्लॉगर आहे. तर आज तरी शर्तांची पहिलीच व्हिडिओ असेल ना?
मा भाई पहिलाच ब्लॉग आहे, नक्कीच बघा. याच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक टाकली हो.
100% टाकीन. बाकीचा तर ब्लॉग आहे त्याचं जत्रे बित्रेचं, बाकी शर्तीतला पहिलेच असेल. तर तुम्ही अड्डा बघू शकता, खतरनाक असं भरले.
ना भाई, थोडा सपोर्ट बी करा भाईला म्हणा.
हा.
थोडा सपोर्ट करा.
हा, सपोर्ट करा, आजवरून म्हणजे सपोर्ट करा, गरज जरा गरज.
कंडिशन लय डाऊन आहे जरा, तुम्ही सपोर्ट केला तर बरा होईल म्हणा.
बापू बिपूस बघेल की आला का कमी आहे बंगला तुमचा.
अरे भाई, खुद के दम पे खड़ा होने समझ गए क्या?
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
तर मित्रांनो, समोर हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर यांची गाडी आहे, म्हणजे निंबाळकर सरांची सर्व बैल आल्यात. सर्जा सुंदर आणि एक सोन्या नावाचा सुद्धा समोर बैल आहे.
तर मित्र, सुपरफिस्ट ड्रायव्हर विठ्ठल दादा सुद्धा इथे आहेत. आणि या साईडला सर्व त्यांची बैलं इथे लावलेली आहेत. फक्त आताच एक शर्यत झालेली आहे आणि सध्या आता आराम करतात, वापस दुसरी पण शर्यत त्यांची लगेच चालू होईलच.
तर खूप सुंदर अशी शर्यती बोनिवली अड्ड्यामध्ये. काय म्हणणार, नियोजन कसं काय वाटलं आज?
नियोजन चांगलं आहे, अड्ड्याचं नियोजन चांगलं आहे, बैलांचं चांगलं आहे.
मुंबईमध्ये सर्जा पलाला शर्यत केली, काय म्हणणार, कशी काही शर्यत झाली?
शर्यत चांगली झाली, चारही बैल चांगली पळाली, शर्यत मैत्रीपूर्ण झाली.
मित्र, अशा प्रकारे घोडा बैल सुद्धा आलेला आणि तुम्ही स्पीड बघू शकता, कडक ती ती घुसली तिकडे. प्रवीण बघला ना कसा काम एकदम 25 वाला काय तो बघ, तो बघ, त्यांनी तर धुरकूस घातले, गोल गोल फिरला. घोडाबैल शरद होती डायरेक्ट. तर मित्रा, तुला काय वाटतं, ही घोडाबैल आता जे पलत तर तुला कसं वाटलेलं असं, म्हणजे आता बरं अंगावर अशी धलतीत परिस्थिती आपली.
हो.
तर कसं कालच्या वर्षी हल्लेला का पुरा?
हल्लो होतो, पुरा हल्लो होतो.
काय चॅनलचं नाव? Parth wayle. बागले आले आले. मगाशी जी घोडा बैलाची शर्यत झाली तर ही जोडी तिथं विन झालेली आहे. तर दादा, तो घोडा आहे कुठून?
नाशिकचा पवन.
पवन. तर कोणत्या सोबत होती शर्यत तुमची?
तर ते आपल्या ते कुठले रे होते, बाहेरचीच बैल होती त्यांनी आणलेली. एकच गाडी होती.
खूप स्पीडनी पळाली बैल तुमची.
ही नाशिकला टॉपलाच गाडी पळते, म्हणजे नंबर त्यांना कोणी अजून अपराजित गाडी आहे.
केले नाही का अजून?
नाशिकला.
पराजित कोणी नाही केलं. आणि हा बैलाचं काय, बैलाचं नाव?
कुठे नाशिक ताडोलीचा.
तिकडूनच आहे का बैल?
हा, धीरज शेठ मुकदम आणि
स्पीड खूप आहे आणि घोड्याच्या गळ्यात बैल पळणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही आहे.
अजून हरला नाही एकदा पण.
एकदा पण नाही हरला ना?
रेकॉर्ड आहे का तो?
नाशिकचा टॉपला आहे का?
किती झाले त्यांनी घोड्याच्या गल्यान शर्ती त्याच्या?
खूप केल्यात पण म्हणजे आदात पासून तो घोड्याचाच पळतो, पण एक पण शर्यत अजून हरलेला नाही.
टाकली नाही आजपर्यंत.
म्हणजे एक पण गुलाल अजून परत पडला नाही.
पण नाही.
एक पण नाही. तर मित्र, अशा घोडा बैलाची तुम्ही जोडी बघली असेल, एक पण म्हणजे शर्यत हारली नाही. आदत वासरू म्हणजे असल्यापासून अजून पण एक पण शर्यत त्यांची पडलेली नाहीये. आणि सगळ्यात जास्त
आज चौथा आले तरी पण अजून गाडी पडली नाही.
पडली नाही. आणि दादाला दम पण एवढा लागले, कारण बैल एवढं स्पीडने धावले, त्यांना कंट्रोल करणं मग साधी गोष्ट नाही. अशा प्रकारे मानेरगावचे युट्यूबर कुलदीप दादा सुद्धा आलेत आणि ते वेस्ट इंडिज सारखे कपडे काय असे गुंडाळलेत तुम्ही? काय आज ब्लॉग नाही काय? आणि सूरज सूरज सारखी पोर वाटते म्हणा आणि सूरजच आहे ह्यो. काय?
सध्या ऊन आहे, त्याच्यामुळे मी मेहनत जास्त घेत नाही. तर आपला गुड्डू शेट मेहनत घेत, Parth wayle. तर त्या चॅनलला जास्त बघा, सबस्क्राईब करा, भावासला पुरं पाठवा लवकरात लवकर. गुड्ड्या फेमस झाला जास्त तर मी पण फेमस होल. तर गुड्डे शेटला जरा फेमस करा.
इकडे गोरा दिसतो, इकडे या साईडला, या साईडला.
काला दिसतं आता.
आता बरोबर दिसतं. तर मित्र, अशा प्रकारे कुलदीप शेटने आता युट्यूब बंद केले के?
नाही, चालू हा ब्लॉग चालू होत, आता जास्त बनवीत नाही शर्तीन अंगावल्या गाडी गेली ती माझ्या त्याच्यामुळे.
आणि ही अशी दलिद्री माणसं असतात, ती डगरा बिगरा उचलतात आमच्या, त्याच्यामुळे आम्हाला कॅमेरा आणायला जरा भीती वाटतात. काय बाई सारखा काय असा का तोंडावर घेतले?
औरत बनने का शौक है, औरत बनने का शौक है.
मित्र, बैला जिथून सुटतात तिथे पहिलं डायरेक्ट आम्ही आणि प्रवीणच्या लय आवडाईट झाले. इकडे बोलू का तिकडे बोलू, बैला इकडे तिकडे येतात. आवडाईट झाले ना प्रवीण? ढकलतात.
घाबरायची काय गरज नाही.
सगळी का बैलाच, सगळ्या इकडे बैला बैला.
काय करणार, काय झालं तर काय करशील?
होय ना, दुसरा भाऊस तुला काय टेन्शन घेते. तर बारक्या तर ब्लॉगर. तर मित्र, खतरनाक वाला सीन झाले. जिकडे तिकडे बैला तिचा प्रवीण बोलता तर ऊन लागायला लागला, बोलतो घरात चल बोलतो. बोलतो इकडून बैल येते का तिकडून बैल येते, बोलतो समजा नाही. पहिल्यांदा घरी येले ना अड्ड्यात, त्याच्यामुळे जरा होतं गडबड. मग येशील ना पुढच्या आलेला वापस?
आलो तर येईन ना, टाइम नसतो ना भाऊ.
हा, आणि काय जायला टाइम डिमांड मध्ये यो पिझ्झाच्या भाकरी उचलला ते.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
ठीक आहे, असो, चला आता पुढे जाऊ. अजून चटणी गोल गोल फिरवला वापस. बोलता आमच्या गावांचा बादल बैल आले. तर मित्र, कालच परवा दिवशीच मथुरच्या सोबत पळालेला बादल, वीर देसाई यांचा बादल मैदानात आले आता. आणि कोणच्यावर वो पेरा कसा ग तो समजेलच आपल्याला.
जरा कोणासोबत आहे तुमची? हा, विमान सोबत विमान आणि सुंदर.
विमान. आणि सुंदर.
आणि यांच्यासोबत कुठला बैल पळणार आहे?
महबूब.
महबूब.
8001.
8001 ना? मित्र, त्या साईडला महबूब आहे, या साईडला बादल आहे, पालेकरांचा बादल. आणि त्या दिवशी खूपच सुंदर मथुरच्या सोबत एकदम खतरनाकवाली अशी शरद झाली, पण बैल जरा तापले, ठीक आहे. सुंदर असा डोंगर दिसत मलंगगड. आणि आता इथल्या बैला सुटतील कडकमध्ये, नियोजन एक नंबर लावले. आणि तुम्ही या अड्ड्यात गर्दी बघू शकता, खतरनाक अशी गर्दी आहे, सगळ्या अजून क्राऊडच क्राऊड. बारक्या भाई फुल जोराम ब्लॉगिंग. बारक्या गाडी भागली तर गडबड करशील का?
पाकतान काव पण काय पण होतं इथे. बघा सुटली गाडी.
मित्रा, गर्दी बघू शकता, लगेच दुसरी गाडी सुटासाठी रेडी. आणि काय बोलता, इथं थांबायचं, गाडी पाकली ना गडबड करशील. टीमटची थोडी तरी गोरी गोरी माणसं आल्या. 100%. तर रील स्टार आयडी सांग बाबा, आयडी.
गरीब माणूस चांगले फोटो काढणार.
हा बस.
100% आहे.
गण्या भाई. तर मित्रा, इकडे कसं काय आलं तुम्ही?
आम्ही आलो शर्ती बघायला.
शर्ती बघायला. काट्या काट्यांच्या निकेश भोईर आणि पिंटू जोशी यांचं आगमन झालेलं. मना टायमिंग दिलं तर 2चा, पण वाजले आता 5.
5 वाजले.
तर कार ना आता काय लावून ठेवले? थोडं थोडं काय, थोडं थोडं.
चला गाडी लावूया मग.
लावा गाडी, आम्ही पाणी घेऊन येतो जरा. तर अशा प्रकारे ताण लागलेली, तर पाणी झालं, आपण गाडी जवळ आलो. आणि समोर हरण्या बैल आहे, महान भारत केसरी हरण्या. आमच्या इकडून टॉपच्या लेवलचा आता सध्या जर मोठ्या टॉपच्या 5 नंबरमध्ये येत असेल तर तसा हरण्या. आणि समोर बघू शकता महान भारत केसरी हरण्याचा तार भेटलेली होती त्यांना. खतरनाक बैल आहे, आपल्या एक गाव सोडूनच आमच्या बाजूच्याच गावातलं आहे. तर मित्र, या साईडला हेमंतदादा सुद्धा आहेत, हरण्या बैलाचे मालक. तर दादा, शरद जमले का आपल्या बैलाची?
शरद अजून जमले नाही, नाही प्रयत्नात.
प्रयत्न चालू आहे का अजून?
हो.
आणि तर समजा शरद आता जमलीच तर पेरा कोणच्या सोबत असेल तुमचा?
शरद जमली तर पहिला गुलदस्त्यात आहे, पण शरद ही सर्वात टॉपची शरद असेल.
टॉपची असेल का?
कारण म्हणून तर आपण कुठेशीन तरी वेल टायमिंग सगळ्या गोष्टी बघून आणि चांगल्यापैकी बैल आणि सगळ्या गोष्टी नियोजनात करून शर्यती जशी 26 जानेवारीला बकासूर संघ झाली तशी शरद आज जर झाली तर टॉपची असेल, नाहीतर उद्या बैल मैदानाला पुण्याला पळाला आहे तिथं पळेल.
तर मित्र, समोर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा बैल आहे. आणि आपण बैलाचं नाव पहिले जाणून घ्यावं. तर दादा, बैलाचं नाव सांगा आधी.
आदेश गायकरला विचार.
टिटवी. आणि हा बैल कुठला आहे, म्हणजे कुठून आले बैल, गावाचं नाव?
गावातला नाव सांग.
ते सांग तू आता मला नाही.
गोलिवली गावावरून आले. आणि शरद जमले का तुमची?
जमली जमली.
कोणासोबत आहे?
नेतिवलीचा लक्ष आहे.
नेतुलीचा लक्ष म्हणजे. आणि हे का थोडे लाजतात कॅमेरा समोर, पण ठीक आहे, कारण जो माणूस जास्ती काम करीत असतो बैलाच्या मागे तो जरा लाजतच.
आमचे दादा आहेत.
तर दादा, बैल कुठल्या याच्यासोबत पळणार?
आता आमचा बदलापूरवाल्यांचा प्रथमेश भगत यांचा फरपट. म्हणजे आमचाच आहे, आमचा एकच ग्रुप येतो आमचा.
फरपट. म्हणजे घरचीच गाडी बोलू शकता तुम्ही.
घरचीच गाडी.
तर हा बैल कधी आदात वासरापासून तुम्ही घेतलेला होता?
आदात वासरापासून आमचा होत होता. आम्ही घेतलेला आणि आदातपणात पण त्यांनी मोठ्या मोठ्या गाड्या मारल्या. बकासूर असू दे, सगळ्या जेवढ्या पण टॉपची बैल आहेत ना आतापर्यंतची, सगळ्यांसोबत गाड्या खेळलो. एक नवीन आमचा फेस आलेला एक जो थोडासा आम्ही बॅक एंडला होतो, तर आमचे लक नव्हते, पण बैलाने आमची परत इज्जत चालू केली.
नाही, ते तर असतोच, कारण जी तुम्ही मेहनत आणि परिश्रम बैलामागे असतो तो कधी ना कधी आज ना उद्या उजेरात नक्कीच येतो. कारण गाडा मालकाची जी मेहनत असते ना, तो एक गाडा मालकच समजू शकतो. तर दादा, अजून एक आता प्रश्न, जेव्हा बैल सुरुवातीला तुम्ही घ्यायला जाता तर काही लोक घाटावरून घेतात, काही आपल्या इकडून बाजूशात नियर बाय म्हणजे समजा जवळ असला नजरेत ते घेतात, तर तुम्ही कुठून घेतला हा बैल?
आम्ही बैल हा घाटावरूनच घेतला, माळशिरसवरनं. आणि बैलाची पारख म्हणजे आमच्या नाना सांगित केली, जुने चकडेवाले आहेत ते.
हां, नाव?
पारख सुनील भोईर आणि शिवाजी वगे म्हणजे भरत गायकर, हे लोक आमच्या नानाचा एकच सगळे एकत्र असतात. आणि मेन हा बैल सुनील भोईर यांचा आहे. आणि त्या बैलाने अजून एक आमचा बैल आहे पक्षा म्हणून. महाराष्ट्रात खूप चर्चा आहे या दोघांची. एक घरची गाडी म्हणून आमची जाम पहिल्यापासून पडते. आणि मध्ये मध्ये आमचा हा नव्हता, म्हणजे थोडासा बिमारीमुळे जरा शांत बसलेला, तेव्हा पक्षाने आमचं नाव चालवला. परत पक्षा बिमार झाला तर आता हा चालवतो. म्हणजे दोघांनी आम्हाला कधीच निराश नाही केला.
म्हणजे एक बसतोय तर दुसरा लगेच कमबॅक करण्यासाठी रेडी होऊन जातो.
आणि आता परपट पण आमचं नाव तसंच ठेवतो.
हा, तर आता समजा ही शर्यत झाली तर घाटावर जाण्याचं काही तुमचं नियोजन?
घाटावर आमचे हा दोन टाइम हिंदकेसरी आहे.
हिंदकेसरी.
हा, पेटगावच्या मैदानात आदातपणात जिथे महिला हिंदकेसरी झालेला तिथे याने मला नंबर काढलेला.
म्हणजे
आणि घरच्या गाडीने पहिली गोष्ट तरी आमच्या.
कारण घरची गाडी सहजासहजी लवकर पळतच नाही बोललं तरी चालेल.
नाही, आमची पहिल्यापासून म्हणजे तेव्हापासून बैल आहेत नानाच्या नावावर, तेव्हापासून नानाच्या नावावर घरचीच गाडी पाहिली अशी. म्हणजे आम्ही पैरे कमीच केल्यात, घरचीच गाडी जास्त हाकलली.
तर पहिले पण म्हणजे आता जर तुम्ही नाना बोलता म्हणजे खूप जुने छकडेवाले, त्या टायमाला आता आम्हाला त्यांची नावं पण माहीत नसेल, कारण आता आता आम्हाला नाद चालू झाला बोललं तरी चालेल. आणि याची खरेदी म्हणजे कितीमध्ये केली तुम्ही?
आम्ही खरेदी याची 1,41,000 अशी काहीतरी केलेली. मला पण तेवढी माहीत नाही तेवढी आहे. आणि बैल जाम मायाळू आहे, म्हणजे एकावर जीव लावला ना तर एकावरच असं आहे त्याचं.
ते तर आहे. आता मगाशी आलो तेच समजलं, डायरेक्ट शिंगा दाखवायला लागला. तुम्ही आलं ते खूप शांत झाला. तर असंच पुढेही म्हणजे तुम्हाला गुलाल मिळतच राहू असं ईश्वरचरणी प्रार्थना. तर दादा, खूप खूप धन्यवाद ही बाईट दिल्याबद्दल आणि पुढचा गुलाल तुमचा 100% होणार. चला मित्र, जाऊ आता पुढे.
Thank you.
भाई, तू काही बोल, तू दोन शब्द आता बोल, तू तू दोन शब्द बोल आता. मित्रांनो, मेन यो दादा आहे जो त्याच्या मागेच म्हणजे बैलाच्या मागे सदुंगाला असतो आणि काम धंदे करूनही करतो. तर दादा, पहिले तर सांग, कारण खूप जणांचा प्रश्न असतं की जी पोरा शर्तींच्या मागे लागतात ती कामाला जात नाही, तर तू कुठं कामालाच पहिले त्या सांग.
मी KDMC मध्ये कामाला आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये. डोंबिवली वेस्टला मी कामाला जातो. करून येऊन वगैरे मग शर्तींना जसा टाइम भेटेल तसा मी टाइम देतो.
म्हणजे काम
आज माझी सुट्टी आहे, त्याच्यामुळे मी आलो अड्ड्यात.
आणि मी खूप दिवसांनी आलो, मला खूप आनंद वाटला.
म्हणजे जवळ थकवा असतो महिन्याभराचा, एकदा अड्ड्यान आला की निघून जातं.
निघून जातो.
तर दादा, तुझ्या बोलण्यावर म्हणजे आता थोडा कसा तू नर्वस झाल्यासारखा वाटतंस, पण ठीक आहे. तर दादा तसं बोलला मला की सर्व बैलाचे मेन तर तूच बघतोस, पण ठीक आहे दादा, पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मित्र, सुंदर अशी बैल आहेत आणि सुंदर असा मालक आहे त्याचा. मालकांनी लांब लांबशा ओरी धरले म्हणा, आपलाच मित्र आहे. तर बैलाची नाव सांग मला पहिले. कुठला योग आणि दुसरा?
तो एक सूर्या.
तो का यो?
यो यो यो.
यो ना तो लास्टचा?
तो ग काजू काजू.
अरे कसा मालिक तू?
तो का माहित नाही मला.
शरद जमले का तुमची?
नाही जमली आज, कोणीच नाही शिकले.
हा, कोणीच इस्त्री नाही आवरो खाऊ. तर मित्र, सुंदर असं बैल आहे, तर बैलाचं आपण नाव जाणून घ्यावा. दादा, नाव का बैलाचा?
शंभू.
शंभू. आणि कुठला आहे बैल?
एलकुंदे गाव.
वलकुंदे गाव. शरद जमले का तुमची?
नाही अजून जमले, जमाची बाकी अजून.
जमाची बाकी आहे, म्हणजे काही कोण नियोजन केले का तुम्ही कोणत्यासोबत? ना पेरेंट कोण असेल तुमच्या बैल?
पेरेला असतो, हरण्या बैल असतो.
यो.
हा, रांजोली गाव, सचिन पाटील यांचा.
हा का? आणि आतापर्यंत किती शर्ती झाल्या त्याच्या?
आता परत 29 शर्ती जिंकलेला आहे तो.
29 शर्ती ना?
हा.
आणि तुम्ही आदत वास वयापासून घेतलेला होता की डायरेक्ट आता घेतलं?
चौसापासून घेतले.
चौथापासून. कुठून खरेदी केली याला?
एलकुंदे गावातूनच घेतलेले. राजू वाकडे यांचा बैल होता.
एलकुंदे गावातून. ओके. तर दादा, पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
नक्की तुमची शर्यत जमेल आणि तुम्ही गुलाल घ्याल.
Thank you, thank you.
तर हा त्यांचा दुसरा बैल आहे, हरण्या ना?
हरण्या.
हरण्या. आणि थोडा ॲग्रेसिव्ह बैल आहे आणि त्याच्यासोबत छोटे छोटे गाडा मालक पण आहेत. ठीक आहे मित्र, चला पुढे जाऊ आता. मित्र, अशा प्रकारे आता मी सुतावल्या आणि मामा इथं. मामा, तुला किती वर्ष झाली अशी तू सुतावत थांबतस?
20 वर्ष झाली.
20 वर्ष झाली ना? म्हणजे मामाचा जाम जुना नाद आहे.
भगवान शेठ सागर शेठ शेळके, आदल पनवेल अशी सुंदर शर्यत मैदानाच्या आतमध्ये.
येऊ लागला निकाल, दिला झेंडा. लगेच सूत लावायला रेडी मामा. मामा, लगेच सूत जोरणी बोली आहे का लगेच? नवी सूत नाही वापरत, लगेच जोराचं काय?
नो रिस्क नो फरारी.
बारक्या डायरेक्ट बाउंड्रीच्या त्या साईडला गेले. कसं बसले पण गाडी आले हो मा.
दाखव व्हिडिओ पप्पाला मग पप्पा.
बस हवा निकल गई.
पप्पा बिना पाण्याने सगळी गाड्यानं जोतो, गाड्यानं बसले. इकडे कोणी टेम्पो बसले, कोण त्या साईडला टेम्पो बसले ना. आमचा बारक्या भाई डायरेक्ट खाली बसून ब्लॉगिंग करतोय. पक्क्या सुसडले गाडी. बघू आता निकाल कुठल्या बाजूला लागतं. कंची साईड लागेल? उजवी उजवी उजवी. आला आला झेंडा. उजवी उजवी. काय सिक्सेस?
तू बोलला तसं झाला.
सिक्सेस भारी आहे काय?
नाही तर पुरत होती ना, चौसा नव्हता ड्रायव्हर.
एटेक स्कोप लावले मामानी म्हणून मामाला दिसतं.
मामा.
नंबराचा चष्मा एटेक स्कोप लावले काय?
किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तुला?
46.
किती? आई शपथ. मामा बी नाही मामा.
मामाच्या पर्सनल गोष्टी नको विचारू तू, मुद्द्यावर ये.
बाई, मामा.
कडक! आला बघ की बारकी बारकी आहेत, कसली पळाल्या पण. हा, गावठी आहेत तरी पण नाना कसली बॅकर स्पीड आहे. फुल क्राऊड किकलत होता. आवरी छोटी छोटी बैला होती, पण तरी पण काय स्पीडनी पळाल्या. आली गाडी, दुसरी गाडी पण आली मित्र.
कडक कडक गाडी, कडक.
हा, कडक आहे गाडी, पण स्पीड नाही. ती कसली पळाली बारीक बारीक वासरांची. कडक कडक, फुल मजा येते आता. प्रवीण, मजा येते का? पाय दुखता नाही याचं. मरो याचा साधून काल ते बाईचंही दिलं नाही, आता काय बोलावं, जाऊन दे.
<laughs>
काय काय ना तू बोल बोल. हे कवा येईल सुंदरची गाडी? हे कॅमेरा बघून मग कसं लागतं. कवा येईल सुंदरची गाडी, कवा येईल?
5-10 मिनिटं लागतील.
अजून नक्की ग?
नक्की नक्की गेले, आता गेले वरती.
पण हे सुंदरकांचा त्या पण सांग ना पब्लिकला.
निंबाळकरचा.
निंबलकरचा सुंदर तर लवकरच येईल, मोठी शर्यत.
गाडी बघा अटी थांबल्या हो तुम्ही.
हा, बारक्या आहे.
थांबल्या हो भाई.
तू बोलला म्हणून नाही तर आम्ही घरात आलेलो.
चाललेलो.
प्रवीण, निंबाळकर सरांचा सुंदर, त्याची गाडी येईल आता.
नाही नाही, बोल बोल बोल.
ही जबरदस्ती काय काय बारक्याची, त्याला बोलतो बोल बोल. यू के लिए कुछ भी करेगा क्या रे यार. मित्र, सुंदरची शरद बघासाठी थांबलेलो आम्ही, पण काही हिशोब जमला नाही. पाच सहा गाड्या गेल्या, पण सुंदरची गाडी काही आली नाही ना. आम्ही आमच्यासोबत ही अवदासा आणले. अवदासा बोलते माझी पाय दुखायला लागलं, लई नखरे करायला लागला. बरं चला, इज्जतीन घरात जाऊन दे, नाही तर यो गाणी बोलतच राहील ना, काही काम होणार नाही. सहा सात गाड्या गेल्या, वैतागलो धुलीन तिथं आता. पण खरंच सांग, मनापासून मजा आली की नाही? हा, नाही बोलला सर, अशीच वाजवली इकडूनच. नाही, यो ब्लॉगर बघ निसता ब्लॉगिंग. तर मित्र, अशा प्रकारे आजची व्हिडिओ आपण इथंच थांबू. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला
लाईक कर, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बस आणि बस, घंटा वाजायला विसरू नका. तर ना हा मेन मेन मुद्दा, भावाच्या चॅनलला
सबस्क्राईब करा भाई, सपोर्ट दाखवा. मागं पण सांगलेलं एकदा.
काय बोलतात, मेन्शन कर.
ठीक आहे, पण भाई तुम्हाला मागच्या व्हिडिओ आणि सगळे पण सपोर्ट काही दाखवच नाही तुम्ही, निराश झालतो त्या दिवशी.
हे निराश झालता, तर भाईच्या चॅनलला जरा सपोर्ट करा. चला मित्र, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं ठोकून टाका. चला, डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. तर मित्र, सुंदरची शर्यत बघायसाठी थांबलेलो, पण कमीत कमी 10 गाड्या गेल्या, पण सुंदरची गाडी काही आली नाही अजून. निंबाळकरांचा सुंदर, त्याची गाडी काही बघायला भेटली नाही आम्हाला. नाही आमची मागं ही आम्ही अवदस आणले. ही बोलते यो, ही नाही म्हणजे यो बोलतो पाय दुखतान बोलतं. तर बरं जाऊन दे, चला बरं, बाईची सुट्टी पण खराब केले. बघली, मजा आली का नाही खरंच सांग?
आली आली मजा.
हा, जर आता नाही बोललं तर अशी वाजवलीस ती. पण ठीक आहे, तर आपल्या भावाच्या चॅनलला जरासा सपोर्ट दाखवा.
कारण की भाई मागच्या टाइम तुम्ही सपोर्ट दाखवलाच नाही. मी याला सांगलेला, यांनी मेन्शन पण केलता तुम्हाला व्हिडिओमध्ये, की तुम्ही काही सपोर्टच नाही दाखवीत. मी निराश होता ना भाई.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
तू निराश नको.
सपोर्ट कर ना भाई.
तू बाल्या निराश नको. हा, होतं होतं सगळा.
थोडा असं दाखवा का सपोर्ट, म्हणजे मी अजून व्हिडिओ बनवीत जाईल. तर मला बरं वाटेल.
काही नाही, पब्लिक करीन, रिस्पॉन्स देईल. तू कंटिन्यू व्हिडिओ बनव. तर मित्र, आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नाही, तू बोल, तूच बोल आता. नाही, तू बोल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
घंटा दाबा.
आणि घंटा वाजायला विसरू नका. नका वाजू. चला मित्र, डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. आणि नेक्स्ट ब्लॉग असेल आपला तो आरण्या बैलाचे जे मालक आहेत बबलू शेठ, त्यांचा आपण एक मुलाखत घेतलेली आहे, तर ती पण येईल, तर नक्कीच ती पण बघा ना. अजून एक मुलाखत आहे, ती गुलदस्त्यात आहे, ती लवकरच तुम्हाला समजेल. चला, त्या सगळ्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. चला मित्र, बाय बाय.